हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांच्याच घरी घडत असेल. मेन की छोट्या छोट्या गोष्टीवरनं जे नवरा बायकोंची जे भांडणं होतात ते सगळ्यांच्याच घरी होत असतील. मे बी आमच्या त्या सारख्याच होतात, म्हणजे छोट्या छोट्या, म्हणजे अशा रागिष्ट भाषामध्ये हसण्यासारख्या भांडणं असतात. होप तुम्हाला आज बघायला भेटतील. मे बी तुम्ही आधी पण बघितले असतील. तर ह्या ज्या भांडणं आहेत त्या आमच्या सारख्या होत राहतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतोय तुम्हाला व्हिडिओ. आणि मी करतो तिला भरपूर सारी मदत आणि ती पण मला भरपूर सारी मदत करते. पण ह्या बोलणं कधी थांबणार नाही, कधीच थांबणार नाही बायकांचं. म्हणजे मी किती जरी केलं तरी पण तिला कमीच वाटणार आहे आणि तिने जरी माझ्यासाठी किती केलं तरी पण मला पण कमीच वाटणार आहे. तर ह्या गोष्टी तुमच्यासुद्धा घरी 100% घडत असणार आणि तुमच्यासुद्धा घरी घडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तर चला बघूया. <laughs> हा भिकारडे, ते झाडाला पाणी दिलं नाही.
ते झाडाला पाणीच देत नाही जास्त, हे माहिती का तुम्हाला?
हे झाडाला पाणी दिलं नाही म्हणलं मी.
नाही देत त्याला जास्त पाणी, हे पण माहिती आहे का तुम्हाला?
हा मग तुम्हाला किती बोलली आता?
हा, मी बरोबर बोलले.
काय बोलली तू?
तुम्हाला कधी झाडांना पाणी देऊन माहिती नाही, तुम्ही झाडं मारून टाकता.
मग ते तू दे ना मग, मला देता येत.
अहो, ह्याला नाही देत जास्त पाणी, 2 दिवसाला पाणी देतात.
मग तू एवढं कशाला बोलली मग?
तुम्ही मला बोलले म्हणून मी बोलले तुम्हाला.
मी म्हणलं आता मी
तुम्ही म्हणले की झाडांची माती आणायला चालली आणि झाडांना पाणी देतीस का? मी रोज पाणी देते, मी आज पाणी ह्याला दिलं नाही का मला झाडांना माती टाकायची दुसऱ्या, आणि ह्याला 2 दिवसाला पाणी देतात.
हा मग मग हे आता असं दिसतंय. हा आणि घरामध्ये लक्ष नाही तुझं, आता बोललो असतो मग.
मला चांगलं माहितीये, कळलं का? मी जेव्हा गेलते ना प्रेग्नन्सीला तेव्हा झाडांना पाणी सुद्धा देत नव्हते तुम्ही.
हा ना, झाटू नको अंगाला. हा ना, आत्ता कोण मी देतोय का झाडांना पाणी?
तुम्ही काहीच देत नाही.
कोण कोण देत नाही?
तुम्ही काय
या झाडाला दिलंय का पाणी?
दिले दिले दिसते का?
हा एवढं पाणी देशील देशील या घरात असं हे असं आंब्याचं झाड आल्यावर येईल असं मोठं.
येऊ द्या, येऊ द्या.
येऊ दे. हा ना, त्या झाडाला मी सहज बोललो तुला.
सुद्धा हवाय त्याला नाही देत जास्त स्नेक प्लांट आहे त्याला.
कसली बाळ, मी तुला नॉर्मल बोललो होतो
हा, तुम्ही मला नॉर्मल नाही बोलले, माती आणायला चालली झाडांना पाणी देते का असं बोलले तुम्ही मला.
मग. हा ना, एवढं बोलले.
बरोबर बोलले मी. ठीक आहे, लॉक लाव.
स्वतःचे काम स्वतःनी करायचे.
तुम्ही काय काम करता मला सांगा?
लाव की लॉक, मला काय स्वतःच <laughs> म्हणजे लॉक पण तूच लावते रोज.
स्वतःची काम मीच रोज लॉक लावते. असं बघितलं का? हे केलं ना, हे रोज लॉक. मग
हा म्हणजे लॉक पण तूच लावते, पाणी पण तूच टाकते असं म्हणणं आहे का तुझं?
येस,
हा ना, मी रोज गाडी चालवतो.
चालू की मरायचं का तुम्हाला माझ्या हाताने?
मग आता तू चाल, हा? तू तर तू चालव गाडी, मी रोज चालवतो.
माझ्या हाताने मरा मग, चला सोबत मरा, पण सोबत
हा मला बघायचं आता, मी आता व्हिडिओच काढतो. हा तुम्हाला आता मला बघायचंच आहे, आता मला बघायचंच आहे, मी बघणार.
बघा ना, मरा कुठेतरी आपण कुठेतरी धडकू.
हा बघणारच आहे मी. कसं मला आता. आणि गाडी दुसरी ती नाही आहे, चावी बघ गाडीची कोणती आहे. ती गाडी बघूनच तू म्हणशील. आता तुला मला नाही सांगायचं.
मला कुठलीच गाडी चालवायला येत नाही.
मी पाना स्वतःचा मी करते, मी करते, आम्ही तसं काही काही करतच नाही.
ठीक आहे, काहीच करत नाही तुम्ही.
तू नाही करते, घे बरं गाडीची चावी.
फिरायची लय सवय तुम्हाला, मला सांग,
हा हे उचल चावी आणि गाडी चालून दाखव.
मला नाही घ्यायचं.
मी नाही घेणार आहे ती चावी, पहिले सांगतोय, मी नाही घेणार आहे ती चावी. घे.
घ्यायची तर घ्या, नाही तर बसा.
गाडीची चावी घेऊन नको येऊ, मी माझं एकटा पिऊन येतो, काही गरज नाही तुझी.
सरबत तुम्हाला प्यायचं ना का मला? चालत जावं, चालत जावं, चालत
हा, मी माझं चालू शकतो एकटा. नाही, ऐक ना, मी माझं एकटा चालू शकतो. घेतली का चावी? हा चल, आता हिला दाखवतो. तू चालूनच दाखव आता. पडलो, ऍक्सिडेंट झालं तरी चालेल, तू दाखवायचं आता मला चालून. आता हिच्याकडनं मी ना खरं खरं गाडी चालून घेणार आहे. हिचा मीपणा मोठेपणा लय चाललंय.
काय नाही मी
मी करते, मी करते, मी करते. आम्ही काही काही इथे काय झक मारते का आम्ही?
तुम्ही काहीच
हा ना, काय नाही करत सगळं तर कारण.
तुम्ही काहीच करत नाही. कुठे गाडी घेऊन आले पण?
अर्धे बल्ली भाई गाडी घेऊन गेलाय. चालेल चल बघा आता सारखा मग आम्ही गाडी चालवणार सारखा. हा, ही गाडी तुटलेली आहे जरा थोडीशी, सांभाळून पडली तरी काय कोणाची काय राही ना, तुला चालवायची.
हा, कुठेतरी धडकायचंय मला. हा, ही कुणाची गाडी?
काढ गाडी,
काढा नाही तर बसा.
काढ की आता. मला काय काढा म्हणजे काय, काढ की आता.
तुम्हाला धडकायचंय कुठेतरी?
धडकू
मला नाही धडकायचं ना, मला व्यवस्थित घरी यायचंय.
मी शिकवतो तुला, चल
चला.
चल बस पुढं घे घे.
हो, घ्या गाडी. हा
हा.
हा सोडून दिलं.
कोण?
बघा ना, आता मी कुठेतरी घेऊन गेले, कुणाला लागल?
हा कुणाला आता ते बाकीचं नको सांगू, तू चालव गाडी.
कुणाला लागल? मला लागल. तुम्हाला नाही लागणार.
चालेल.
तुम्ही उडी मार चाल.
कोणी नाही उडी कशी मारण?
काय माहिती कोणी.
हे मित्राची गाडी आपल्या. चल घे, वळून देऊ का?
शिकव एकदम हात नको सोडू.
अरे सगळं येत आहे तिला चालवायला, मुद्दाम
ही
होय, सगळे.
करते.
गाडी नाही येत तुम्ही.
नाही येत ना तिला,
नाही येत.
हा.
मग मला पण काही गोष्टी येत नाही.
हा, काय नीट पाणी.
म्हणजे झाडाला पाणी देता येत नाही मला, कुलूप लावता येत नाही.
हा.
ती म्हणते मी रोज कुलूप लावते, मी रोज कडे म्हणलं मी रोज गाडी चालवते, आता ही गाडी चालवून दाखवणार आहे मला.
घ्या, जास्त बोलतो.
हा अरे तुला काही शेवटी यांनी गाडी चालवलीच नाही.
घेऊन आले मला.
मग ही जशी माझी कामं करत नाही तसे मी पण हिचे काही कामं मी टाळत, मग मी पण नाही करत.
तुम्ही नाहीच करत म्हणून मी
मग तू तुझ्या आता हे आणलंय, हे माती 15 किलो आहे.
तुम्हाला घरी नीट यायचं होतं ना?
हं?
तुम्हाला घरी नीट यायचं होतं ना?
हा
मग आले ना तुम्ही. हा.
हा रस प्यायला गेलती की माय, ते काही सांगितलं का?
हं? रस पिला ना मग?
मग हं?
पिला ना तुम्ही?
गाईज, कसा वाटला व्हिडिओ, आवडला का नाही तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे अशा गोष्टी आमच्या घरी सारख्या घडत राहतात. तर बाय बाय गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.